नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक साईजमध्ये मुंडा कसा आणि किती घ्यायचा हे सांगणार आहे. म्हणजे पहा, जेव्हा तुम्ही प्रत्येक ब्लाऊज जो आहे तो कटिंग करता त्यावेळेस तुम्हाला मुंडा किती घ्यायचा याचं टेन्शन राहणार नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सविस्तर असं डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे मुंडा कसा घ्यायचा आहे आणि कितीवरती त्याला आपल्याला घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊज घ्यायचा आहे. तर इथं पहा, हा जो ब्लाऊज आहे याचं माप आपल्याला घ्यायचं आहे. तर मुंडा काढताना आपल्याला माप कशाचं घ्यायचं असतं, तर हा जो मुंडा आहे याचं माप जे आहे ते आपल्याला घ्यायचं असतं. त्यावरूनच आपल्याला परफेक्ट मुंडा जो आहे तो काढता येतो. नाहीतर तुम्ही अंगावरती सुद्धा मुंड्याचं माप जे आहे ते घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणत्याही एकाचं तुम्ही जे मेजरमेंट आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. त्याशिवाय मुंडा घेर मोजल्याशिवाय तुम्ही अजिबात ब्लाऊज जो आहे तो कटिंग करायचा नाही, नाहीतर तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येतो किंवा एकतर मुंडा टाईट होतो म्हणजेच काचतो किंवा एकतर लूज होतो. तर ते प्रॉब्लेम होऊ नये म्हणून पहा इथं मी तुम्हाला सर्व माहिती जी आहे तुमच्या ब्लाऊजमध्ये कोणताही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून पहा आपण मुंड्याची माहिती सविस्तर पाहत आहोत. आता इथे मी पहा शोल्डर हे जोडलेले आहेत. तर इथून मी हा मुंडा घेर मोजणार आहे. तर हा जो आकार आहे तो असा व्यवस्थित करायचा. इथला फिटिंगचा जो पॉईंट आहे, आता इथे पहा फिटिंगचा पॉईंट मी बरोबर घेतलेला आहे. हा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा ठेवायचा आणि मगच जो मुंडा घेर आहे तो मोजायचा आहे. तर मी इथे हा जो मुंडा घेर आहे पहा या पद्धतीने असा मोजून घेते. तर 8.5 इंच आपला मुंडा घेर इथं आलेला आहे. पहा इथे बरोबर 8.5 इंच असा मुंडा घेर आलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे किती मुंडा आहे आपला, हा 8.5 इंच, 8.5 इंच हा मुंडा घेर आपला आलेला आहे. साईज किती आहे पहा, 38 साईज आहे. ही साईज आहे 38. मी प्रिन्सेस ब्लाऊज तो स्टिच केलेला आहे आणि साईज आहे 38 इंच. इथे मी पहिल्यांदा उंची घेते. जी काही ब्लाऊजची उंची असेल ती घ्या. 14 + 1 15 इंच मी इथं घेतलं. तर कोणतीही साईज असो, छोटी असो मोठी असो, तर काय करायचं आहे आपल्याला पहिल्यांदा ब्लाऊजचा मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. किंवा तुम्ही अंगावरून माप घेऊन जर ब्लाऊज शिवत असाल तर अंगावरून माप घ्या मुंड्याचं. ही झाली उंची 14 + 1 बरोबर 15 इंच ही आपली उंची झाली. शोल्डर घ्यायचा आहे 5.5. अजून एकदा असंच 5.5 वरती मार्किंग करून घ्यायचं. इथे 5.5 इंच आहे. तर ही जी उंची आहे ती सुद्धा मी 5.5 इंचच घेतलेली आहे. एक लाईन ओढून घेऊया. या पद्धतीने ही लाईन आपण ओढली.
मला तुम्हाला मुंडा घेर मोजून दाखवायचा आहे, त्यासाठी मी इथं 5.5 इंच घेतले, नाहीतर आपण 38मध्ये नेहमी किती घेतो मुंडा, 6 घेतो, पण इथं कमी जास्त करून कसा परफेक्ट मुंडा ठेवायचा हे मला तुम्हाला सांगायचं आहे, म्हणून इथं मी मुद्दा म्हणून तुम्हाला 5.5 इंच मुंडा घेऊन दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कमी जास्त करता यायला हवं. 38 चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग होतो 9.5 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन, 38चा चौथा भाग 9.5 इंच. कंबर 32 आहे, त्याचा चौथा भाग होतो 8, त्यामध्ये 1 इंच मी मिक्स केलं टक्ससाठी आणि हे 1.5 इंच आपलं मार्जिन आहे. हे जोडून घेऊया. आता हे जे मी कमी जास्त करायचं सांगते, म्हणजे मी जो मुंढाला सांगणार आहे तो असणार आहे डीप नेकमध्ये. हे सर्व आपण थेरपी डीप नेकमध्ये वापरतो, तर बोटनेकमध्ये सुद्धा आपण हीच थेरपी वापरतो, म्हणजे मुंडा घेर मोजूनच कमी जास्त मुंडा आपल्याला ठेवायचा असतो, फक्त आकार त्यामध्ये वेगवेगळे द्यायचे असतात. पाठीमागील मुंड्याला मी 1.25 इंचावरती आकार दिला, इथून 1.25 इंच. हा जो मुंडा घेतलाय याचा आपल्याला मध्य करायचा आहे. 6 इंच इथं मुंडा आलेला आहे पहा, सॉरी 6 इंच मी इथं मुंडा घेतलाय. याचा मध्य करूया, किंवा मी तुम्हाला इथं 5.5 इंचच मुंडा घेऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला कमी जास्त करता येईल. पहा 5.5 इंच इथं मी घेतलं, एक लाईन ओढून घेते, म्हणजे परत तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम यायला नको. कमी जास्त कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला समजायला पाहिजे. 9.5 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, तर हे असं जोडून घेऊ आणि 1.25 इंचावरती आपण मुंड्याला आकार देतो. इथं 1.25 इंच घेतलं. ही जी मुंड्याची उंची आहे याचा आपल्याला मध्य करायचा आहे, तर इथे मी असा मध्य केला. कोणतीही साईज असो तुम्ही या पद्धतीने 1.25 इंच घ्यायचा आणि मध्य घ्यायचा. तर 10 इंच जेव्हा गळा असतो तेव्हा आपल्याला या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. इथं जवळपास आता 38 साईज आहे, 38, म्हणून इथं मी 0.75 इंच आतमध्ये येणार आणि इथं अर्धा इंच डाऊन करायचं आहे. मुंड्याला आकार देऊन घेऊया आपण. पहा इथून हा जो पॉइंट आहे सरळ यायचा आधी, मग मुंड्याला आकार द्यायची. पहा या पद्धतीने. तर मी इथं आकार दिला. तर 5.5 इंच आपण मुंडा जो आहे तो पहा छोट्या साईजमध्ये घेतो, परंतु इथं कमी जास्त करायचं आहे आपल्याला, म्हणून इथं आपण घेतलेला आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून इथून आपल्याला हे जे पॉईंट आहेत असे डॉट डॉट करत जो आकार आहे तो देऊन घ्यायचा. कुठंपर्यंत मुंडा मोजायचा आहे, इथं फिटिंगची जी लाईन आहे इथंपर्यंत मोजायचा. तर हा मुंडा किती आलाय हे आपण पाहूया. आपल्याला हवा आहे 8.5, तर पहा, हा टेप जो आहे तो मी आहे असं इथं ठेवला. 8.25 इंच इथं मुंडाघेर भरत आहे. मी डब्बल मोजते पहा, टेप इकडे तिकडे हलतो त्यामुळे कमी जास्त सुद्धा होतं, म्हणून डब्बल एकदा आपल्याला चेक करायचं आहे. पहा, बरोबर 8.25 इंच मुंडा आलेला आहे. आपल्याला किती हवा आहे? 8.5. जर तुम्ही 8.25च ठेवला तर काय होईल, तुमचं इथं किंवा इथं शिलाईमध्ये कमी जास्त झालं तर इथं मुंडा परत तुमचा 8च इंच भरेल. आता इथं मी काय करणार आहे पहा, 8.25 इंच मुंडा भरलाय म्हणून मला मुंडा जास्त हवा आहे, तर मी इथं 0.25 इंच असं इथून वाढवणार आहे उंची आणि ही लाईन ओढून घेणार आहे. पहा, ही लाईन मी अशी ओढून घेतली. आता हा जो मुंडा आहे तो मी पहा मला नको आहे, तर हा मी असा पुसून टाकते. इथे मी ही मुंड्याची उंची जी आहे ती वाढवलेली आहे पहा इथे अशी या पद्धतीने. परत आपण इथून 1.25 इंच घ्यायचं आहे. परत मी इथून 1.25 इंच असं मार्किंग केलं, आकार देते. इथे पहा, परत आपण 0.75 इंच ते 1 इंच असं आतमध्ये यायचं. इथून परत डाऊन करायचं आहे अर्धा, सेंटर करूया याचा परत इथे, आणि 1.25 इंच आपण घेतलेला आहे. तर इथून हा जो आकार आहे तो आपण असा ड्रॉ करूया. तर हा झाला पहा आकार आपला तयार. आता इथून परत आपण मुंडाघेर मोजायचा आहे इथपर्यंत. इथं फिटिंगचा जो पॉईंट आहे इथपर्यंत हा मुंडाघेर आपल्याला मोजून घ्यायचा आहे. यावरूनच आपला मुंडा जो आहे तो फिक्स किती आहे हे ठरतं. पहा, एक अंदाजे कधीही मार्किंग करू नका, असा मुंडाघेर जो आहे तो मोजूनच तुम्ही कटिंग करायचा आहे. तर पहा 8.5 इंच इथं तुम्हाला मी दाखवते. पहा 8.5 इंच बरोबर आपला मुंडाघेर जो आहे तो इथं भरलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा मुंड्यामध्ये बदल करायचे आहेत तरच पहा ब्लाऊज जो आहे तो फिटिंगला परफेक्ट येतो आणि परफेक्ट मुंडासुद्धा आपला तयार होतो. जर लूज असला तरीसुद्धा घोळ येतो, टाईट असलं तर काय होतं इथे घोळ येतो आणि शोल्डरसुद्धा पडतात. म्हणून पहा आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने मुंड्यामध्ये बदल करायचे आहेत आणि यावरूनच आपला मुंडा किती घ्यायचा हे फिक्स ठरतं. गळा आपला 10 तर 10.5 वरती मार्किंग करून इथं तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ब्रॉड करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा कसा आणि किती घ्यायचा हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला काही यामध्ये शंका वाटत असतील तर मला तुम्ही विचारायच्या आहेत. तर या पद्धतीनेच तुम्ही मुंडा जो आहे तो फिक्स करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.